गोड अप्पे बनवण्यासाठी इथे मी हा एक कप फुल भरून रवा घेतलेला आहे आणि अजून मी पाव कप रवा घेणार आहे. इथे मी सव्वा कप रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाव कप बारीक चिरलेला गूळ घालायचा, हे तीन चमचे दही घालायचं, याला मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं आणि ह्याला भिजून घ्यायचं. तुमचा जर गूळ जर कडक असेल ना तर त्या गुळाचं पाणी करून घेतलं ना तरी पण चालेल. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. कोणत्याही गोड्याच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना की त्या गोडाच्या पदार्थाची टेस्ट आहे ना ती दुगणी होते. चांगलं मिक्स करायचं आणि एक दहा मिनटं ह्याला झाकून ठेवायचं. एक दहा मिनटं आपल्या रव्याला झालेली आहे. त्याच्यामध्ये ना एक पिंचभर असं आपल्याला सोडा घालायचा आहे आणि मिक्स करायचं आहे. इथे मला सव्वा कप रव्यासाठी ना इथे दीड कप मला पाणी लागलेलं आहे. दही पातळ असेल ना तर तुम्हाला पाणी कमी लागू शकतं. आणि असं आपल्याला सरसरीत भिजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये इथे मी दोन चमचे ओलं खोबरं घेतलेले आहे. थोडेसे खोबऱ्याचे तुकडे कापून घेतले आहेत, असे मध्ये आले ना दाताखाली खाताना खूप छान लागतात. आणि एक दहा ते बारा मनुका आहेत त्यांना पण मी कापून घेतले. छोटा अर्धा चमचा वेलची पावडर. ह्याच्यामध्ये ना मी काजू आणि बदाम आहेत ना ते मी क्रश करून घेतले. ते काजू आणि बदाम आहेत ते घालायचे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. आप्याचं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याला तूप लावून घ्यायचं. हे मिश्रण आहे ना ते एकदा मिक्स करून घ्यायचं आणि चमच्याने सोडायचे. एका साईडने शेकले ना की त्यांना पलटी करायचे. हे मधले आहेत ना ते पहिले शेकतात, म्हणून मधी ना नंतर घालायचे. माझे जरा घालायचे राहिले, सगळीकडे घालून झाले ना की मधी नंतर घालायचे. हे तर मधले पटकन शेकल्या जातात, त्यांना पलटी करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले दोन्ही साईडने चांगले खरपूस असे भाजून झालेले आहेत, त्यांना काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले रव्याचे गोड अप्पे तयार झालेले आहेत. आवडले तर नक्की लाईक. त्याच वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.